आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यांवर कडक कारवाई करा. सिद्धार्थ भोकरे यांना पोलीस संरक्षण द्या. सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे पत्रकार संघटनेची मागणी. दैनिक जनप्रवासमध्ये दिनांक 15 मे रोजी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांनी दैनिक जनप्रवासमधून असे म्हणले होते की पाकिस्तानमधील क्रिकेट खेळाडू जसे पाकिस्तान प्रेम दाखवतात तसे प्रेम बॉलिवूडमधील खान बंधू अभिनेते आपल्या देशाबद्दल उघडपणे भारत प्रेम का दाखवत नाहीत? आपण देखील भारताच्या बाजूने खंबीरपणे उभे आहोत असे खान बंधूंनी देखील देशप्रेम दाखवायला हवं होतं. असे वृत्त प्रसारित होताच काही अज्ञात इसमांनी निनावी पत्राद्वारे तू 8 दिवसात माफी माग, अन्यथा तुला गोळीबार करून उडवून देऊ अशी जाहीर धमकी दिली आहे. या धमकीचा सांगलीतील सर्व पत्रकारांनी जाहीर निषेध व्यक्त केला आहे व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्ष माननीय सिद्धार्थ भोकरे यांच्या जीवितास धोका असल्याने सिद्धार्थ भोकरे यांना तत्काळ पोलीस संरक्षण देण्यात यावे व सिद्धार्थ भोकरे यांना निनावी पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यांवर तत्काळ कारवाई करावे अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना डिजिटल मीडिया sangli जिल्ह्याच्या वतीने sangli जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना दिले आहे. धमकी देणाऱ्यांवर त्वरित कारवाई न झाल्यास राज्यातील सर्व पत्रकार तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल मीडिया प्रिंट मीडिया जिल्हा sangli यांच्या वतीने sangli जिल्ह्यात तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा पत्रकारांच्या वतीने देण्यात आलेला आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडिया sangli जिल्हा अध्यक्ष राहुल मोरे, जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र कांबळे, मुंबई उत्तर वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनी पत्रकार संघटना sangli जिल्हाध्यक्ष रवींद्र कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष विक्रांत लोंढे, मिरज तालुकाध्यक्ष मल्हारी ओमासे, विजय धुमाळ, अमन पटेल, शाहीन शेख, पूर्वा गरग, kavathemahankal तालुकाध्यक्ष कुणाल कोठावळे, प्रज्ञा मेत्रे, मयुरी देशपांडे, अबिद शेख, मनोज कांबळे, प्रमोद माळी, निरंजन कुलकर्णी, किरण काटे, सलीम अत्तार यांच्यासह जिल्ह्यातील पत्रकार उपस्थित होते.
यावेळी पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थजी भोकरे यांना जी धमकीचे पत्र आलेले आहेत, ते काही समाजकंटकांनी त्यांना धमकी दिलेली आहे. पत्रकार याचा चौथा स्तंभ मानला जातो, तसाच त्यांना व्यक्ती स्वातंत्र्य आहे बोलण्याचं, त्यावर त्यांनी समाजकंटकांनी जी धमकी दिलेली आहे त्याच्याच बद्दल आम्ही पोलीस अधीक्षक sangलीचे संदीपजी घुगे यांना एक निवेदन द्यायला आलो की त्यांना ते संरक्षण मिळावं आणि जे जे धमकी दिलेत त्यांच्यावर ताबडतोब कारवाई व्हावी. हे आज सर्व डिजिटल मीडियाच्या sangli जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आज इथं हजर राहून त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडिया याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सिद्धार्थ संजय भोकरे यांना काही असंतुष्ट लोकांच्याकडून जीवे मारण्याच्या धमक्या आलेल्या आहेत. त्यांनी त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर करून त्यांनी लोकशाहीमध्ये प्रतिक्रिया दिल्या असताना त्याला एक वेगळ्या स्वरूपाचं रंग देऊन तुम्ही यांच्यावर टीका का केली, त्यांच्यावर टीका का केली, तुम्हाला आम्ही ठेवणार नाही वगैरे अशा प्रकारच्या धमक्या, ते सुद्धा लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या प्रसार माध्यमातील एक जबाबदार व्यक्तीला धमक्या देणं हे अतिशय अशोभनीय आहे. या संदर्भात जिल्ह्याचे पोलीस प्रमुख सन्माननीय संदीप घुगे साहेब यांना आज सर्व डिजिटल मीडियाचे प्रतिनिधींच्या मार्फत निवेदन देण्यात आले. त्या निवेदनाचा त्यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून नक्कीच कारवाई करू असे आश्वासन दिलेले आहे. धन्यवाद.
आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.